घरामध्ये पितरांचे फोटो लावल्याने पितरांचा आशीर्वाद घरावर आणि कुटुंबियांवर कायम राहतो अशीही श्रद्धा असते. मात्र वास्तुशास्त्रानुसार पूर्वजांचे फोटो लावण्याची दिशा ठरलेली असते. ती जागा वगळून अन्यत्र फोटो लावल्यास वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. यासाठी पुढे दिलेल्या नियमांचे अवश्य पालन करा. पितरांचे स्मरण ठेवणे, त्यांचा फोटो डोळ्यासमोर ठेवून रोज त्यांना नमस्कार करणे हा निश्चितच चांगला संस्कार आहे. मात्र ती जागा कोणती असावी, दिशा कोणती असावी जेणेकरून पितरांच्या स्मृतीचे पावित्र्य जपले जाईल ते जाणून घेऊ. वास्तुतज्ञांचे मत आहे की पितरांचे फोटो भिंतीवरील खिळ्याला लटकवून ठेवू नका, तर एखाद्या टेबलावर भिंतीचा आधार घेऊन टेकवून ठेवा. बेडरूम आणि किचनमध्ये पूर्वजांचे फोटो लावू नका. घरातील या खाजगी जागा आहेत, तिथे फोटो लावल्याने घरगुती समस्या वाढू शकतात. तसेच पैशाचे नुकसान होण्याचा धोकाही वाढतो. तसेच देवघराजवळ पितरांचा फोटो लावू नये. पितरांना आपण देवरूप मानत असलो तरी देखील त्यांचा फोटो देवघराजवळ लावणे योग्य नाही. तो देवघरापासून दूर अंतरावर ठेवावा. गेलेल्या व्यक्तीची आठवण म्हणून त्यांच्याबरोबर काढलेले फोटो भिंतीवर लावू नका. स्मृती म्हणून त्यांचा स्वतंत्र फोटो लावा. त्यांच्याबरोबर काढलेले फोटो आपल्या अल्बममध्ये असू द्या, पण भिंतीवर नको. त्यामुळे आठवणींचे उमाळे येऊन नैराश्य, नकारात्मक भावना निर्माण होते. घराच्या दक्षिण भिंतीवर पूर्वजांचा फोटो लावणे अशुभ ठरते, म्हणून घराच्या उत्तर दिशेला पितरांचा फोटो लावावा. तसे केल्यास जीवनातील त्रास कमी होतो आणि अकाली मृत्यूची भीतीही दूर होते. घराच्या उत्तर दिशेला पितरांचे चित्र लावल्याने त्यांची नजर दक्षिण दिशेला राहते असे मानले जाते. पितरांना इहलोकात इच्छा आकांक्षा न राहता दक्षिण दिशेने अर्थात यमलोकी त्यांचा प्रवास सुरू होतो.